श्री स्वामी समर्थ. तर कशा आहात सर्वजण? तर माझ्या शिलाईची चालली आहे गडबड. सकाळी मी केले 6 साड्या पिकोफॉल, पण त्यानंतर ब्लाऊज शिवायचे आहे. 4 शिवायचं माझं टार्गेट होतं, 4मधलं 2 झाले. <laughs> काय नव्हच मग. तर त्यात ते दोन्ही पण डिझाईनचे होते. तर ह्या पद्धतीने बघा, असा फुगा फुगा स्लीव्ज केलेला आहे आणि बॅकची डिझाईन हे पहा, बॅकची डिझाईन त्यांना असं पाहिजे होतं. मोबाईलमध्ये बघितले ते आणि त्या पद्धतीने त्यांना असं पाहिजे होतं.
उमेश पुजारी गुरुजी.
एक इथून जावा, इकडं आहे बघा, पुढं बोर्डच आहे बघा. <laughs> तर
ना ना ना.
कसं आहे बघा ब्लाऊज, तुम्हाला कसं वाटलं सांगा. कटोरीचा आहे.
चहा तयार आहे. तिथं गाडी असू दे.
आणि हा फुगा आहे. हे त्यालाच काठ होतं हे हे बाकीचं मी पाठीमागचं लावलेले आहे लेस. तर तुमच्या इथं ह्या ब्लाऊजला किती घेतात अशा नक्की कमेंट करून सांगा. तर मला जायचं आहे माहेरी. एक आमच्या काकांना एक बरे नाही आहे. आमच्या वडिलांचं सुद्धा थोडंसं वय जास्तच आहे, म्हणजे खूप पहिलेची माणसं खूप काम केलेली, ते काम करून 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 त्यांची कंबर असं म्हणजे आमचे पप्पा तर असं वाकलेलेच आहे, वाकल्यासारखंच झालं. परिस्थितीमुळं दाखवायचं नाही तर. आणि पूर्वीची माणसं आपली दुखणं ठेवायची आणि तो मुलांना मोठं करायचं. तर ह्या ब्लाऊजचं सुद्धा डिझाईन तसंच करायचं आहे, परंतु माझ्याकडं कॉपर कलरची आमच्या इथं मोठी लेस मिळेना झाल्या, छोटी लेस आहे. तर मी ह्याचा गळा कसा केला दाखवते, थांबा. त्याला असा गळा केला आहे. आता इथं फूल येणार, इथं फूल लावणार. ह्याची सुद्धा बाही शोल्डर फुगा केलेला आहे. दोन्ही एकाच क्लायंटचा आहेत ब्लाऊज, परंतु त्यांना दोन्हींनाही सेम डिझाईन हवी आहे. काय करता, तर हे असे प्रॉब्लेम होतात.
कधी जायचं घरी आता कवट्याला कधी जायचं. आमच्या इथून आहे 5-7 किलोमीटर गाव माहेर. पप्पांनाही खूप दिवस झालं भेटले नाही, तरी 15 दिवस तर होऊन गेले. ह्याला गेलते आपलं भाऊबीजेला गेलते. इथं जवळच असून मला या कामाच्या लोडमुळं आईवडिलांना भेटता येईल म्हणून होत नाही. तर गडबडीनं आवरायचं म्हणा लागले. काय लोड तर इतका आहे कामाचं, दिवाळीपेक्षा जास्त लोड झालेला आहे. दिवाळीला जेवढं लोड नव्हतं त्याच्याही पेक्षा जास्त लोड. आणि आता कसं दिवाळी झाल्या द्या शिवून, हे एक असतं कस्टमरांचं बोलणं. काय करायचं आणि काय अनेक मजा सांगायची म्हणजे झाले लोड, त्यात आलं एक कस्टमर, त्यासाठीच हा व्हिडिओ करत होते. आत्ता लक्षात आलं झाले कामाचं लोड, त्यात ती तिकडं कोकण भागातली आहे, आले आणि मी नाही म्हटलं, म्हणजे तुम्ही कोणाकडनं तर शिवून घ्या, आत्तापुरतं मला लई लोड आले असं त्यांना मी म्हटले. तर नाही ते तुम्हीच शिवून घ्या. अहो कोणाकडनं तर शिवून घ्या म्हटलं. नाही हो तुमचं तुम्ही शिवलेलं व्यवस्थित बसतंय, मुलगीचं तर शिवून द्याच म्हणा लागली. परवाचं मागचं छान बसलंय आणि द्या शिवून. आणि किती नाही म्हणायचं तरी सांगा, नाही नाही हो नाही हो नाही हो असं किती म्हणायचं तरी किती कस्टमरांना. शेवटी माझी मलाच लाज वाटली की किती म्हणजे कस्टमर हे करायला लागले त्यांनी, आपण त्यांना नाही नाही म्हणाले इगो असल्यासारखं. त्यामुळं बरं म्हटलं, बरं म्हटलं. तर मग असे आलत्या आहेत. मग तशाच एक 4-5 लेडीज इथल्या पण गोळा म्हणजे आलत्याच येऊन दुकानात असं उभारल्या त्याच. आणि चालला विषय. मग बघा तरी पण दुसरीकडं कोण तर शिवत्यात काय म्हटले त्यांना, तर नाही हो तुम्हीच शिवून द्या म्हटलं. त्या दिवशी तुम्हाला आदल्या दिवशी संध्याकाळी मिळणार म्हटलं ब्लाऊज ते, उद्या वगैरे असं काही मिळणार नाही म्हटलं. तर अहो तुम्हाला अभिमान वाटायला पाहिजे, एवढ्या लांबून तुमचे कस्टमर येतात आणि तुम्ही असं कसं म्हणालाय. अरे बाबा तुम्ही म्हणाला ठीक आहे की, खरं इथं माझं काम तर व्हायला हवं का नको. <laughs> काय सांगायचं सांगा, सगळ्या जणी तसं म्हणालेल्या आहेत. होय आमची ब्लाऊज शिवून देत नाहीत असं तसं म्हणा लागले. मी म्हटलं तुम्ही आणून टाकता काय तर म्हटलं, म्हणजे त्या एक एक जणी टाकत नाहीत हो, त्यांना परवडत नाही त्यांनी टाकत आहेत. आणि त्याबद्दल मी कुणालाही तुम्ही माझ्याकडं का टाकला नाही सा म्हणून ज्या कोणी माझ्याकडं ब्लाऊज टाकत नाहीत त्यांना मी कधीच म्हणजे की हे करत नाही की माझ्याकडेच ब्लाऊज टाका. ज्यांना जिथं परवडतं आहे तिथं त्यांनी टाकावं. त्यामुळं मी कुणाला असं नाही की बाबा माझ्याकडेच ब्लाऊज टाका. आणि कसं असते आपलं, माझं कसं सगळं भाड्याचं असल्यामुळं माझा जरा दर जरा जरा म्हणजे इथल्या आपल्या खेड्यातल्यापेक्षा थोडा जास्त आहे, लई नाही आहे, थोडा जास्त आहे. माझं दुकानचं भाडं, घराचं भाडं हे सगळं मला त्याच्यात ॲडजस्ट होण्यासाठी माझं असतं. तर त्या तशा म्हणाल्या आणि सगळेजण म्हणाले असं करतासा तसं करतासा होय म्हणून. तर काय सांगायचं कस्टमरांना, इतका माझं काय बरं म्हटलं, शिवून देते म्हटलं त्यांना आणि ब्लाऊज ठेवून घेतलं. कुठं ठेवलं बरं ते ब्लाऊज पिशवीत? हो का, हे ते लग्न आहे त्या मुलगीच्या मामाचं. तर ही भाई डिझाईन घागऱ्यावरच आहे, हे बॅक डिझाईन असं आहे. तर हे शिवायचं आहे मला. काय करायचं आणि काय नाही हे म्हणता येत नाही. आणि मला माझं कसं आहे, जास्त अधिक पैसे पण असं डब्बल टिब्बल असं सांगता मला पण ते काय पटत नाही माझ्या मनाला. त्याबद्दल मी त्यामुळं मी काय सांगत नाही. एक 100 वगैरे एवढंच वाढवून घेते पैसे, नाही तर जास्त काय वाढवून घेत नाही. काय खूप लोड आहे. <laughs> त्यात व्हिडिओ करायची पण इच्छा असते, एक आवड आहे म्हणून. तर काय सगळं अवघड होऊन बसतं. मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई हलचल. संध्याकाळ होत आली, आता किती वेळ होते कोणास ठाऊक. मुलगा गेलाय अगोदरच, त्याला सुट्टी असते ना, तो गेलाय. कधी येणार आहेस म्हणून फोन केलता. बरं तुला किती वाजतील यायला? अरे बाबा म्हटलं, मला किती वाजतील असलं काय विचारू नको म्हटलं, माझ्या हातातलं ब्लाऊज झाल्याशिवाय मी काय येणार नाही म्हटलं, उगाच मला असं काय विचारू नकोस म्हटलं. मग ठेवला. जरा चिडचिड होते ना, कामाचा लोड आला की चिडचिडपणा होता, काय करायचं. ये हमारी लक्ष्मी है, ये हमारा भाकरी है. <laughs>